नमस्ते, मी योगेश कुटे, letsup राजकारण विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कसबा आणि चिंचवड या दोन विधानसभा पोटनिवडणुकीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारणही तसंच महत्त्वाचं आहे. 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही होणार आहे त्याचा एक ट्रेलर किंवा ट्रेंड या निवडणुकीमध्ये सेट होणार आहे. त्यामुळेच भाजप असो किंवा महाविकास आघाडी, दोन्ही पक्षांनी या निवडणुका अतिशय गांभीर्याने घेतलेल्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला माहीत असेल की अगदी उद्धव ठाकरे, अजित पवार, नाना पटोले, देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये कार्यकर्त्यांशी बोलत आहेत. देवेंद्र फडणवीस दोनदा तीनदा पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये येऊन गेले. आणि आज अर्धमाघारीचा शेवटचा दिवस असताना सगळं जे प्राथमिक चित्र आहे ते पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. कसब्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशी थेट लढत होत आहे. भाजपकडनं साहजिकच स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने आणि काँग्रेसकडनं किंवा महाविकास आघाडीकडनं रवींद्र धंगेकर अशी ही थेट फाईट होणार आहे. चिंचवडमध्ये मात्र थोडा ट्विस्ट मिळाला. असं अनेकांना असं वाटत होतं की अजित पवारांनी उद्धव ठाकरे यांनी सांगितल्यानंतर Rahul Kalate हे उमेदवारी मागे घेतील, पुढच्या भविष्याची काहीतरी एक आश्वासनं घेतील, पण तसं काही घडलेलं नाही आहे. आणि Rahul Kalate यांची जी उमेदवारी आहे ही उमेदवारी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं रंगत आणणार आहे. कसबा जर तसं पाहिलं तर पारंपरिकदृष्ट्या हा भाजपचा किल्ला राहिलेला आहे. गिरीश बापट यांनी सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील भाजपचा जे कमळ आहे ते कधी इथे कोमेजू दिलं नाही आणि मुक्ता टिळक यांनी देखील त्याच पद्धतीनं मतदारसंघ चालवला. आणि आता पहिल्यांदाच कसब्यामध्ये 1 to 1 आपण अशी ज्या पद्धतीने म्हणतो अशी फाईट भाजप आणि काँग्रेसमध्ये होणार आहे. रवींद्र धंगेकर हे सुद्धा हाडाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी मनसेकडनं 2009 साली जोरदार अशी फाईट गिरीश बापटांना दिलेली होती. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग त्या मतदारसंघाच्या पूर्व भागामध्ये आहे आणि भाजपचं जे सगळे बलस्थान जे आहे ते मतदारसंघाच्या पश्चिमेकडे आहे. असं पुण्याचे एक दोन सांस्कृतिक रेषाच पुण्यातल्या शिवाजी रोडनं म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती ज्या ज्या रस्त्यावरती आपल्याला मंदिर ज्या रस्त्यावरती दिसतं त्या मंदिराच्या किंवा त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन अशी पुणे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या पूर्व बाजूला रवींद्र धंगेकर आणि पश्चिमेला हेमंत रासने यांचा किल्ला आहे असं सर्वसाधारणपणे मानलं जातं. कसब्यामध्ये काल बाळासाहेब धाबेकर यांनी आपली उमेदवारी बंडखोरी जी केलेली होती ती मागे घेतलेली आहे. धाबेकर यांच्या काही मतांचा नक्कीच तोटा धंगेकर यांना झालेला असता. संभाजी ब्रिगेडने देखील तिथे माघार घेतलेली आहे. मात्र जे एक ब्राह्मणांवरती अन्याय झाल्याचा दावा करत हिंदू महासंघाचे आनंद दवे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यांचा खरा जो फोकस आहे तो सगळं ब्राह्मण वोटर्सवरती आहे. कसब्यामध्ये अनेकांचा अंदाज आहे की ब्राह्मण वोटर्स खरोखरीच किती आहेत, तर त्याचा अंदाज असा प्रत्यक्ष काही कुणी सांगितलेला नाही आहे, पण साधारणपणे एक 30 ते 35 हजार ब्राह्मण वोटर्स असावेत असा अनेकांचा कयास आहे. आणि त्या वोटर्सवरती आनंद दवेचं डोलारा सगळा उभा आहे आणि आनंद दवे जी मतं घेतील ती भाजपची मते असतील असं अनेकांना वाटतं. मला असं वाटतं या ठिकाणी हिमांगी सावरकर सारख्या देखील एक कडव्या हिंदुत्वनिष्ठ उमेदवार 2014मध्ये उभ्या होत्या, याच मतदारसंघात उभ्या होत्या आणि त्यांना आसपास हजार मतं पडलेली होती. आनंद दवे मला वाटतं एक साधारणपणे त्यांना 2-2.5 हजार जरी मते पडली तरी त्यांच्यासाठी ती मोठीच संधी असेल. आणि खरी लढत ही त्या अर्थानं रासने आणि धंगेकर हेच समोरासमोर येऊन आता उभे ठाकलेले आहेत. अनेकांचं असं म्हणणं आहे की भाजपचे काही नेते नाराज आहेत, ते काम करतील की नाही. पण मला असं वाटतं की भाजपची यंत्रणा ज्या पद्धतीनं या सरकारच्या, म्हणजे शिंदे आणि फडणवीस या सरकारच्या कामगिरीचा, कारभाराचा आढावा या निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे आणि तो आढावा किंवा या आढाव्याच्या परीक्षेमध्ये आपण फेल होऊ नये याची काळजी भाजप पूर्णपणे घेत आहे. आणि पहिल्यांदाच या भाजपच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिघांची अशी युती पुण्यामध्ये प्रथमतःच घडलेली आहे आणि त्यामुळे ही कडवी टक्कर राहणार आहे. इथं नाही म्हटलं तरी कसब्यामध्ये राष्ट्रवादीचा मानणारा एक मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादीचे अनेक नेते या मतदारसंघामध्ये वास्तव्यास आहेत, त्यामुळे त्याचाही फायदा धंगेकरांना मिळू शकतो. यामुळं कसब्यातली जी निवडणूक आहे ती अतिशय टफ फाईट अशी असणार आहे. निकालाचा अंदाज व्यक्त करणं थोडंसं या क्षणी अवघड होईल. आपण अंदाजावरती बोलूयाच, पण आताच एक जे चित्र आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. तुमचा काय अंदाज आहे तो नक्की आपल्या आमच्या कॉमेंट बॉक्सवर लिहा, यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्सवर लिहा, फेसबुकवर लिहा, इंस्टावरती लिहा. तुमचा अंदाज काय तोही आम्हाला कळू द्या. त्यानुसार देखील आपला मतदारांच्या मनामध्ये काय आहे त्याचा एक अंदाज थोडाफार तरी लागू शकेल. चिंचवडमध्ये मात्र खरोखरीच रंगत आलेली आहे. अनेकांना असं वाटत होतं की थोडंसं राहुल कलाटेंनी जर माघार घेतली तर महाविकास आघाडी थोडंफार काहीतरी बळकट होऊ शकेल, पण राहुल कलाटे यांनी माघार न घेतल्यामुळे जगताप, ज्या भाजपच्या उमेदवार आहे अश्विनी जगताप, त्यांच्यासाठी हा दिलासा म्हणता येईल असे बोललं जात आहे. मात्र राहुल कलाटे यांना असा विश्वास आहे की या तिघांच्या भांडणामध्ये म्हणजे भाजपच्या अश्विनी जगताप, राष्ट्रवादीचे नाना काटे आणि अपक्ष राहुल कलाटे या असे जे तिघं जे रिंगणात आहेत या तिघांच्या भांडणामध्ये आपण निघून जाऊ शकू असा कलाटेंचा विश्वास आहे. त्यामुळे आज दिवसभर अजित पवार त्यांच्याशी बोलले, सचिन अहिर चिंचवडमध्ये तळ ठोकून होते, उद्धव ठाकरे हे देखील त्यांच्याशी बोलले. चर्चा अशी होती की शरद पवार यांनी देखील कलाटे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात फोन झाला की नाही हे मात्र काही कळू शकलेलं नाहीये. तर ही कलाटे या सगळ्या पार्श्वभूमीवरती उभे राहतात हीच एक मोठी गोष्ट आहे. त्यामुळं कलाटे यांच्या उमेदवारीचा फायदा किंवा तोटा हा कोणाला बसेल हे मात्र आत्ता सांगणं थोडंसं अवघड होतंय, कारण कलाटेंचा देखील त्यांना मानणारा मोठा असा वर्ग आहे, राष्ट्रवादी ताकद आहे आणि भाजप आणि लक्ष्मण जगताप यांची सहानुभूती, यांच्या निधनानंतरची सहानुभूती, असं एक सगळं एक मतांचं त्रैराशिक या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येत आहे. भाजपाचा सगळा जो सगळा डोलारा जो आहे किंवा भाजपाचे जे सगळं मतं मागण्यासाठी जी प्रचाराची यंत्रणा जी आहे ती लक्ष्मण जगताप यांच्या निधनाच्या सहानुभूतीवर असणार आहे. लक्ष्मण जगताप यांचा वारसा चालवण्यासाठी अश्विनी जगताप यांना वोटिंग द्या. आम्ही राज्य सरकारमध्ये आल्यानंतर काय कामं करत आहोत हे भाजप सांगेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचं असं अस्तित्व चिंचवडमध्ये फारसं काही नाहीये. म्हणजे खासदार श्रीरंग बारणे हे बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये जरी असतील तरी त्यांची खाली अशी संघटना फारशी काही नाहीये. जे आता संघटना आहे ते सगळे शिवसेनेचंच आहे. त्यामुळे ते संघटन सध्या तरी राष्ट्रवादी सोबतच राहील असं दिसतंय. आणि श्रीरंग बारणे ऐन वेळेस काही वेगळी भूमिका घेतात की काय याच्यावर राहुल कलाटे यांचं पुढचं भवितव्य अवलंबून राहील. अनेकांची चर्चा किंवा जी राजकीय आपण म्हणतो जे अनुमानं जे आहेत की राहुल कलाटे यांचाच निर्णय होत नाहीये की आपण बाळासाहेबांच्या शिवसेनेत सोबत जायचं पुढे भविष्यात की शिवसेनेत राहायचं की राष्ट्रवादीत जायचं, असे त्यांच्या पुढे बरेच पर्याय होते, मात्र ते सगळे फिसकटलेले दिसत आहेत. आणि खरं तर सुरुवातीच्या टप्प्यात असं वाटत होतं की राहुल कलाटे यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी देईल आणि मग थेट फाईट अश्विनी जगताप विरुद्ध राहुल कलाटे अशी होऊ शकेल. आणि पण त्या ठिकाणी जे राष्ट्रवादी निष्ठावंत म्हणवणारे जे कार्यकर्ते किंवा नेते होते त्यांनी राहुल कलाटे यांच्या उमेदवारीला, राष्ट्रवादीच्या उमेदवारीला विरोध केला आणि साहजिक राहुल कलाटे हे आता अपक्ष राहिलेले आहेत. त्याचा फटका कोणाला बसेल तर जो एक त्रैराशिक जे अनेकदा मानलं जातं की त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो असं अनेकदा बोललं जातं, पण त्याचाही अंदाज यायला थोडासा वेळ लागेल, थोडी प्रचारामध्ये रंगत वाढू द्या. त्याचा नक्की कल कुठे आहे आम्ही तुम्हाला नक्की सांगू. तोपर्यंत आत्ता तरी जो कसबा आणि चिंचवडचा जो मतदारसंघ आहे तो पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये पॉलिटिकल हॉटस्पॉट बनणार आहे. अनेक घडामोडी येथे दिसणार आहेत, अनेक नेते या ठिकाणी प्रचाराला येणार आहेत. अमित शहा या पोटनिवडणुकीच्या वेळापत्रकाच्या निमित्तानंच पुण्यामध्ये 2 दिवस दौऱ्यावरती आहेत. ते देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करू शकतात, कार्यकर्त्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना चार्ज करतील आणि त्याचाही परिणाम भाजपच्या एकूण प्रचार यंत्रणेवरती होईल. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अजित पवार अशी मंडळी देखील येणार आहेत आणि अजित पवार यांच्यासाठी देखील ही निवडणूक महत्त्वाची आहे, कारण पिंपरी चिंचवडमध्ये 2014 पासनं जे अजित पवारांचं बस्तान जे उठलेलं आहे त्यांना पुन्हा तिथे बसवायचं आहे आणि या निवडणुकीमध्ये तरी अजित पवार कसबा आणि चिंचवड या दोन्ही ठिकाणी ठाण मांडून बसतील आणि देवेंद्र फडणवीस यांचा उमेदवार किंवा पर्यायानं भाजपाचा उमेदवार पराभूत करण्यासाठी प्रयत्न करतील. त्यामुळं या सगळ्या घडामोडींवरती लक्ष राहील. निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे, अतिशय चुरशीची होणार आहे आणि याचा जो निकाल असेल म्हणजे तो काही फार अशा मोठ्या फरकाने कोणी निवडून असं मला वाटत नाही. अतिशय काट्याची टक्कर अशी ती राहील असं मला वाटतंय. आणि पण तुमचा अंदाज सांगायला विसरू नका आणि आपण या निवडणुकीच्या निमित्तानं वारंवार भेटतच राहू. फॉलो करा, सबस्क्राईब करा लेट्सअपचं फेसबुक पेज, यूट्यूब पेज आणि तुमच्या कॉमेंट्स अवश्य करत राहा आणि पाहायला विसरू नका letsup. Thank you.